नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. जरासुद्धा साबुदाणा न वापरता आज आपण वरई तांदळापासून एकदम क्रिस्पी कुरकुरीत चीज अप्पे तयार करणार आहोत. चला तर मंडळी, हे चीज अप्पे कसे करायचे ते बघूया. इथे मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून ह्याला 1 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. हे वरीचे तांदूळ तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जातील. तर आपल्याला आधी सुरुवातीला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर 1 तासासाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि तुम्हाला पटकन जर करायचे असतील ना, अगदी अर्धा ते 20 मिनिटांमध्ये, तर हे तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून ठेवू शकता. तर इथे आपल्याला 1 तास झालेला आहे आणि आपले हे तांदूळ जे आहेत ना व्यवस्थित भिजला गेलेले आहेत. आता यातील आपल्याला पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि एका चाळणीवरती ठेवून या थोडंसं नितळून ठेवायचं आहे. पाणी पूर्ण काढून झाल्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घेतलात ना तरी पसरून ठेवलात की पटकन हे इथलं पाणी निघून जाईल. तर इथे मी आता 15 मिनटं असंच ठेवून देणार आहे, म्हणजे पाणी इथलं पूर्ण निघून जाईल. एका बाऊलमध्ये इथे मी आता काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे आपल्याला किसून घालायचे आहेत. तुम्ही मॅश करून जरी घातलेत ना तरीही चालतील, पण आपण किसणीने किसल्यामुळे याच्या गुठल्या राहत नाहीत. तर 2 आपल्याला बटाटे लागणार आहेत याच्यामध्ये. 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 2 उकडलेले बटाटे एवढं प्रमाण पुरेसं आहे. त्यानंतर आता इथे मी अर्धा छोटा चमचा जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा इंच इथे मी आलं किसून घातलेलं आहे. 2 मोठे चमचे आपल्याला भाजलेल्या दाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं किंवा आलं खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर सगळं मिश्रण आपल्याला हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. असा गोळा फक्त करून घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही बघू शकताय बघा. आणि आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, तूप किंवा तेल लावायचं हाताला. आणि त्यानंतर आपले छोटे छोटे ह्याचे बॉल्स असे तयार करून घ्यायचे आहेत बघा. पीठ छान मळला गेलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीने हे आपल्याला हे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. हे पीठ एकदम घट्ट नसतं, थोडंसं पातळच असतं, त्याचं बाइंडिंग एकदम छान घट्ट होत नाही. तर आता आपल्याला हे अप्पे पॅनमध्ये करून घ्यायचं आहे. त्यासाठी अप्पे पॅन मी इथे गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे. तिथे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत आणि अप्पे पॅनसुद्धा आपल्या इथे छान गरम झालेलं आहे. थोडंसं तेल घालून तेलसुद्धा आपल्याला गरम झाल्यावरतीच हे बॉल्स आपल्याला एक एक करून याच्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. वरून आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आणि लो फ्लेमवरती आपल्याला छान मंद गॅसवरती हे छान शेकून घ्यायचे आहे. अलटीपलटी करून आपल्याला अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत आपण हे शेकून घेणार आहोत. अप्पे आपले तयार होत आहेत तोपर्यंत आपण चीज सॉससुद्धा इथे तयार करून घेऊया. तर इथे मी 15 ते 20 काजू पाण्यात भिजवून ठेवले होते, ते आपल्या याच्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर इथे मी पनीर 3-4 तुकडे घेतलेले आहेत. अर्धा तुकडा मी हिरव्या मिरचीचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं याच्यामध्ये साखर घातलेली आहे, म्हणजे आपलं क्रीमी एकदम सॉस इथे तयार झाले आहे. थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी सॉस आपल्या इथे तयार झालेला आहे. सॉस आपल्या इथे तयार झालेला आहे. तर अप्पेसुद्धा आपण बघूया. तर तुम्ही ते बघू शकताय बघा. तर हे अप्पे आपल्याला लो फ्लेमवरतीच अगदी सावकाश हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण ह्याला डीप फ्राय करून घेतलेले नाही आहेत, शेलो फ्राय करतोय आणि हे अप्पे पॅनमध्ये करतोय, त्यामुळे आपल्याला हे लो फ्लेमवरती आतपर्यंत छान शिजावेत यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच हे तळून घ्यायचे आहेत. अजिबात घाई करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही आहे, त्यामुळे हे तांदूळ ना छान शिजल्या जातात. सगळ्या बाजूनी छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचे आहेत. स्लो गॅसवरतीच आपण ह्याला छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता बघा, मस्त अप्पे आपले इथे हा तयार झालेले आहेत आणि मस्त एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी झाले आहेत. त्याचा कलरसुद्धा काय सुंदर आले बघा. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता हे काढून घेणार आहोत आपण. आता खाण्यासाठी आपल्याला प्लेटिंग कशी करायची आहे ते सुद्धा बघूया आपण. आधी आपल्या प्लेटमध्ये हा सॉस सगळ्या बाजूने पसरून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपले अप्पे ह्याच्यावरती घालायचे आहेत. खूप मस्त आणि खूप चवदार हे अप्पे तयार होतात. आणि खरंच ही जेव्हा रेसिपी मी घरी केली आणि घरच्यांना खायला दिली ना, त्यावेळेस त्यांना खरंच विश्वास बसत नव्हता की हा आपण उपवासाचा पदार्थ खातोय, इतका हा टेस्टी झाला होता. आता वरूनसुद्धा आपल्याला थोडंसं चीज घालून घ्यायचं आहे, म्हणजे खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम चीजी अप्पे इथे तयार झाली आहे. तर तुम्हालाही वरईचे चीजी अप्पे कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.